मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या सिपना वन्यजीव विभागाच्या सीमाडोह वन परिक्षेत्रातून जाणारा एन एच सहा सीमाडोह ते पिलीच्या दरम्यान व्याघ्र विभागाच्या जंगलास लागून असणारा रस्त्यावर आरोग्य विभागाचे बायोमेडिकल वेस्ट मोठ्या स्तरावर पडले असून यामुळे व्याघ्र विभागाच्या जंगलातील वन्य प्राण्यांना जीवाचा धोका निर्माण झाला आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या जंगलातून जाणारा परतवाडा ते धारणी महामार्ग क्रमांक सहा वर कोणत्याही प्रकारचे खाद्यपदार्थ टाकल्यावर व्याघ्र विभागाकडून तब्बल पंचवीस हजार रुपये दंड आणि वन गुन्हे अंतर्गत गुन्हा दाखल करण्याबाबत ठिकठिकाणी फलक लावण्यात आले आहे. असे असले तरी दुसरीकडे चिखलदरा आरोग्य विभागाकडून आपले बायोमेडिकल वेस्ट जे जमिनीत खड्डा करून किंवा जाळून टाकायचे असते तेच थेट व्याघ्र विभागाच्या जंगलाला लागून असणाऱ्या रस्त्यावर आणून टाकल्यामुळे विभागाच्या वनप्राण्याच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. ज्या ठिकाणी आरोग्य विभागाचे बायोमेडिकल वेस्ट ज्यामध्ये इंजेक्शनच्या बाटल्या, औषधीच्या बाटल्या, सलाईन आणि इतर टाकण्यात आले आहे त्या ठिकाणी वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणावर सहवास असल्याचे दिसून येते. अशा परिस्थितीमध्ये जर त्या वन्य प्राण्यांनी वाहनाच्या चाकामुळे फुटलेल्या औषधीच्या बाटल्यांमधून निघालेल्या औषधीचे सेवन केले तर त्या संबंधित वन्य प्राण्यावर त्याचा काय परिणाम होणार हे सध्या तरी सांगणे कठीणच आहे. जर वन्य प्राणी त्या औषधीच्या संपर्कात येऊन त्यांना काही गंभीर विपरीत परिणाम झाले तर याचा जबाबदार कोण, असा गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. इतकेच नव्हे तर गेल्या दोन दिवसांपासून हा बायोमेडिकल वेस्ट व्याघ्र विभागाच्या जंगलाला लागून अस्तव्यस्त पडला असल्यावरही संबंधित व्याघ्र विभागाला जाग का आला नाही? आता संबंधित व्याघ्र विभागाच्या वरिष्ठ प्रशासनाने बायोमेडिकल वेस्ट नेमके कोणी आणून टाकले याबाबत चौकशी करून संबंधित दोषींवर वनगुन्हे अंतर्गत कारवाई करण्याची गरज आहे. आगामी काही दिवसात बायोमेडिकल वेस्ट अस्ताव्यस्त पडलेल्या परिसरामध्ये एखाद्या वन्य प्राण्याची आकस्मिक मृत्यू झाली तर ती मृत्यू बायोमेडिकल वेस्टमुळे तर झाली नाही हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे. भविष्यात याकरिता जबाबदार आरोग्य विभाग सुद्धा होण्याची तीव्र शक्यता वर्तविली जात आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.